चला घरी घरी चला. हे बघा, सांगितलं होतं ना इकडे पाणी भरलं की डायरेक्ट घरीच जायचा. आमचा जेवणाचा खर्च वगैरे सोय झालेली आहे शेटकडे.
रात्रीची जेवणाची सोय झाली आमची. नाही दाखव तू.
चिक्कार पैसा, चिक्कार पैसा.
दात पाजळून.
हे काय पाजळलेले आहेत?
आंब्याचे व्यापारी.
तू पाजळलं?
हो, धुवून जाऊ त्या दिवशीपासून.
सगळ्यांनी पाजळलेली आहेत.
आमका.
या चपाती या.
चपाती आहेत. माप काय आणलंच रे? भाकरी पण आहेत.
अरे ह्या रांडेच्यांचा महाग सगळा, मी काय करू म्हणून मी घरतून भाकरी घेऊन गेलो.
शुभप्रभात मित्रांनो, नांगरायला चाललोय साड्यावरती आणि हे बघा गोटणीच्या इकडे आलोय. तर बघूया गोटण किती भरली आहे ती आपली. आणि आज आहे ना ऊन पडलंय मस्तपैकी, म्हणजे काय खरं नाही तरी पण कधी पण पाऊस वगैरे पडू शकतो. वातावरण बघा. तर चला जाऊया फटाफट नांदोबाच्या काट्यामध्ये, नांगरणी वगैरे करूया आणि संध्याकाळी मुंबईला जायचा प्लॅन आहे. बघू आज शक्य झाला तर आज जाणार, नाही तर उद्या. तर मस्तपैकी मुंबईचा प्रवास पण बघायला भेटेल याच व्हिडिओमध्ये. तळ्याच्या इकडे आलोय. तर मला वाटतं भरलंय फुल, कारण पाणी इकडनं यायला लागलंय बघा इथून. तर इथे काहीच नव्हतं काही दिवसांपूर्वी. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. नवीन चॅनलवर कोण आला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत. वाव, गोठण बघा किती भरली आहे ती, फुल भरली आहे हा तळं पूर्ण खाली होतं काही दिवसांपूर्वी. म्हणजे मागचा व्हिडिओ बघितला तेव्हा किती भरलेली होती तुम्ही बघितलात. आत्ता बघा किती भरली आहे ती, एकदम फुल भरली आहे मस्तपैकी बघा तुडुंब. आणि तिकडून पाणी जायला बाहेर वाट आहे. हे बघा लास्ट टाइम आपण जिथे भात पेरायला आलो होतो ना तिथेच आलोय. आणि आम्हीच आहोत वाटतं एवढ्या काट्यामध्ये, बाकी कोण नाही वाटतं. आपला ट्रॅक्टर तो बघा तिकडे आहे. हे बघा दाढ आली आहे.
थोडी थोडी आले वरती. निकाले बघा एवढे नांगरलेत इथून तिथपर्यंत. आता वरती आहेत. जेवढं जेवढं मध्ये मध्ये हिरवं दिसतंय ना त्या सर्वांचा आहे ना भात पेरलेला आहे.
पाऊस बघा कसला धरला आहे तो. आणि आप आपला हा एक कोपरा नांगरून झालाय. अजून हे बघा इथून पुढे तिथपर्यंत नांगरायचे आहेत, त्याच्यानंतर वरती आहे. तर आहे ना पटापट नांगरून घेऊया, कारण एकदा या काट्यामध्ये पाणी भरलं ना की परत नांगरता येणार नाही, कारण लावणीशिवाय, कारण हे पाऊस पडला की जाम काटे भरून जातं. तर चला पटापट नांगरावं लागणार आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे, बारीक बारीक पडायला सुरुवात पण झाली आहे. पाऊस हा बघा पडायला सुरुवात झाली आहे. बघा पाठी बघा किती धरला आहे तो बघा पाठीमागे. तर याच्यामध्ये नांगरलं ना तर चिखलते जमीन आणि नांगरून काही फायदा होणार नाही, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबलोय. आत्ता जोर केला या पावसाने, काय खरं नाही आहे. जा बाबा लय लागू नको, काम होऊन दे. पावसाने पूर्ण वाट लागले हे बघा, कोपरे पूर्ण पाण्याने आहेत ना भरत चालले ते बघा. आणि इकडे खूप सारा पाऊस धरलेला आहे, इकडे मोकळा आहे हे बघा. इकडे अजिबात पावसाचा हे बघा ढग नाही आहेत. इकडे बघा किती ढग पाऊस धरलेला आहे तो. तर आता भिजतच घरी जातोय. मोबाईलला पिशवी घेतली आहे, ट्रॅक्टर वगैरे बांधून ठेवूया आणि घरी जाऊया. आज काय काम होणार नाही. चला घरी घरी चला. हे बघा सांगितलं होतं ना इकडे पाणी भरलं की डायरेक्ट घरीच जायचा. मला वाटलं मुंबईला जाण्याआधी भिजायला भेटणार नाही, पण मस्त भिजायला भेटलंय. पण आपलं काम अर्धवटच राहिलंय. हे बघा आता पाऊस काय जाणार नाही आहे. मी आणि तिकडे एक वरती एक कोणतरी आहे. चला भिजत मस्तपैकी पावसातून घरी जाऊया. अहो इकडे मोकळं, पूर्ण मोकळं आहे बघा. खालच्या साईडला पाऊस इकडेच धरलाय खूप सारा. ट्रॅक्टर वगैरे झाकून ठेवलाय. उह ह्या साईडला पाऊस आहे काय बघा, अजिबात पाऊस नाही, कमी पाऊस आहे. आणि पाठीमागे बघा किती पाऊस पडतोय, आपण होतो तिकडे. पाऊस गेलाय आणि घरी चाललोय. तर आता आपण आहोत ना संध्याकाळी डायरेक्ट भेटू मुंबईला जाताना. चला मित्रांनो मुंबईला चाललोय आणि आता बघा पाऊस गायब आहे आणि आपण लाल एसटीने तरळ्यापर्यंत प्रवास करणार आहोत. सोडायला बघा किती जण आली आहेत ते, बोजा वगैरे भरपूर आहे. चल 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 चल.
चला तरळ्यात आलेलो आहोत, उतरूया बॅगा वगैरे फटाफट खालती. माझी बॅग. मित्रांनो तरळ्यात आलोय आणि बोजा बघा आपला किती आहे तो.
मोजून घे.
पिट्टुआ, इक्वा,
हम्म.
विष्णू आणि बाया, परत
भेटू.
इक्याची आवसा. एवढी आम्ही जाऊन सगळी मुंबईत चालला एकाच गाडीत. बोजा बघा एवढ्या किती माणसांचो हा तो. पिट्टूकाच उचलूच हा तो यो सगळं बोजा. तर चला आता गाडीचा पण येण्याचा टायमिंग झालाय, पाऊस वगैरे धरलाय, पण पडू नको आधी.
चालू झाली गाडी येऊची. लेकिली साई येली.
कल गर्दी किती होती त्यापर्यंत लाईन होती तिकडे पाठी.
दररोजचेच आहे.
बसने जाऊया.
तर मित्रांनो गाडीमध्ये बसलोय. इकडे विष्णू आहे, इकडे इको, आणि बाहेर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे काही व्हिडिओ वगैरे केली नाही भरताना. दत्तसाई ट्रॅव्हल्स आहे बघा, बुकिंग वगैरे करू शकता.
कधी लागला पण पडलं नाही ना?
परवा मेले बराच नाही होय पडो उन्हात लागला मॅगी.
अजून एक अजून एक मेंबर वाढलाय, उमेश शेठ. उमेश शेठ आमचा जेवणाचा खर्च वगैरे सोय झालेली आहे
रात्रीची जेवणाची सोय झाली आमची. हे
धाब्यावरती
शेठकडे.
दाखव तुला
धाब्यावरती
चिक्कार पैसा, चिक्कार पैसा.
दात पाजळून रे.
ते काय पाजळलेले आहेत, तू पाजळला, सगळ्यांनी पाजळलेली आहेत.
आंब्याचे व्यापारी. हो दोन्ही जाऊ त्या दिवशीपासून. आमका माहितीच हो येणार.
खै लाव रे आता
आता मधली वाडी.
नडगे
खारेपाटण जाऊ, खारेपाटण
अरे नडगे
मधली वाडी
येऊचा अजून,
नडगे रे,
खारेपाटण येऊचा नडगी वेल नडगी
खारेपाटणच्या पाठीचा. वाजले किती, वाजले किती हो?
नडगे वे. सहा सहा.
साधा झालेत अजून खारेपाटणला.
काय माहिती हा गेटचे ते पहिल्यांदा असे येतात ते. हो भेटते भेटते. होय होय भेटते.
पण काय वाटत ना.
मस्त राईड भारी झाली, राईड भारी झाली.
जास्त नाही आपलं गाडी सस्पेन्शन तर भुरतो बघ.
तर मित्रांनो साडे दहा वाजलेत आणि हे बघा संगमेश्वरच्या पुढे हॉटेलमध्ये जेवायला बसलोय. गर्दी मरणाची गर्दी आहे. ऑर्डर दिली आहे पण बघूया भेटते काय ते, नाहीतर घरी.
चौथं मी खाऊन घेतोय.
आणि हा बघा आपला मित्र भेटलाय बबन्या बाय. तो वेग तो वे तो वेगळ्या गाडीत आहे, आम्ही वेगळ्या गाडीत.
त्यांची ऑर्डर येईपर्यंत मी त्यांची ऑर्डर येईपर्यंत मी जरा खाऊन घेतोय.
जेवायला थांबली ना तिथे भेटलाय. भाकरी घेऊन आलाय घरून. हे बघा काय हा, चटणी आहे, चपाती आहेत.
भाकरी हा, चटणी हा, चपाती हा.
माप काय आणलंच रे, भाकरी पण आहेत.
अरे ह्या रांडेच्यांचा महाग सगळा, मी काय करू म्हणून मी घरतून भाकरी घेऊन येलो.
अरे बघा ताटा बिटा आणून ठेवला ना पुढ्यात, पण बघूया आता जेवण भेटता काय.
ऑर्डर कधी आता काय माहिती. संसार आपली भाकरी खायची.
चल मग काय म्हणतो, गावा कसा येलो होतं चढणीचे मग ना कुर्ले कुर्ल्या गेलेलो चढणीच्या.
कुर्ल्या कुर्ल्या गेलो, थोडेसे धरलोय,
आणलं की
आणलोय डब्यात ना. आणि मासे
ते अंडा आणि त्यांनी चिकन घेतलंय. तर चला पटापट खाऊन घेऊया. बबन्या घे अंडा, तुका वाचलं ना या घे घे.
हवा म्हणजे घेणार.
आणि रोटी आहे. चला पटापट जेवून घेऊया कारण टाइम होणार आहे, गाडीवाले थांबणार नाही.
तू वडापाव खाता ना असं तुका लगे ग. माका तिकला घ्यायचा
काय करतात बघा. आणि बिर्याणी मागवला आणि परत. चल वाढ वाढ.
अजून घेता अजून घेता.
हा अबय अबय नाही तर काय बघ आधी बाबण्या काय म्हणत,
जीव केवढो नाही खाता बर तुझं जीव केवढो नाही खाता किती नुसतं वाढता.
त्यांचं पण घेतला नाही. तर मित्रांनो घरी आलोय आणि संध्याकाळची वेळ आहे. आलो तर झोपलो, सकाळी आलो. आणि गोलूही बघा तर मित्रांनो जबरदस्त प्रवास झाला. रात्री झोपलो नव्हतो, जागा होतो, त्याच्यामुळे सकाळी आलो घरी आणि तसंच झोपून दिलो आहे. तर आता संध्याकाळचे वाजलेत सात. तर आता मी नि गोलू आहे इकडे खेळतोय. तर आपला व्हिडिओ राहिला होता एंड करायचा, तो आता एंड करूया. प्रवास एकदम मस्त झाला, व्यवस्थित आम्ही मुंबईला पोचलो. तर आता पुढे काही दिवस आपण बाहेर फिरायला जाणार आहोत, तर ते पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. नवीन चॅनलवर कोणाला चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या. बोलू बाय बर, बाय कर, बाय बाय कर, हां बाय बाय.
Fearless.